नमस्ते, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज संक्रांत निमित्त मला काल एक ऑर्डर आली, एक वर्षाच्या मुलीसाठी परकर पोलकं शिवायचं आहे. पण ते परकर पोलकं लहान आत्ता मुलगी बोरन्हाण करायचं आहे त्यांना, आत्ता ती एक वर्षाची आहे पण ती दोन वर्षापर्यंत यायला पाहिजे असं परकर पोलकं शिवा असं त्यांनी सांगितलं. तर त्या ठिकाणी बघा मी या ठिकाणी शिवलेलं आहे. तर हे छोटंसं परकर बनवलं. तर याची उंची मी वीस घेतली आणि त्याच्यात मी नंतर पंधरा इंच सतरा इंच केली. आतल्या साईडला असं कपडा दुमडलेला आहे एक्स्ट्राचा जो जास्त होतो तो. तर अशा पद्धतीने शिवला. आणि मग नंतर जेव्हा त्या मुलीची वाढ होईल दोन वर्षापर्यंत, मग जर त्यांना असं वाटलं की हे छोटं होतं तर त्यांनी ही आतली टीप काढली कारण त्यांना बरोबर तो हा परकर बसणार आहे. कमर घेर पण मी जास्त घेतला, आत्ता कमर घेर कमी होता तर त्याच्यामध्ये मी जो आत्ताचा कमर घेर आहे पाच ते सहा इंच जास्त घेतलं आणि त्यानंतर असं हा परकर आपण बनवलेला आहे. त्याचबरोबर मी हा ब्लाऊज शिवलाय, अशा पद्धतीने शिवलाय. हे अंगरक्का जे आपलं ब्लाऊज आहे त्या पद्धतीने जे आपण मोठ्यांना शिवतो त्याप्रमाणे मी हा शिवलेला आहे. याच्या याची बघा घडी मी साडेसहा घेतली आणि दीड इंच प्लस केलं. पण आत्ता जो हा फिटिंगसाठी आपल्याला हा ब्लाऊज बरोबर बसण्यासाठी थोडासा लूज आहे, पण आत्ता एक वर्षाच्या मुलीसाठी व्यवस्थित बसेल. तरी बाळाला आणखीन तेवढं चालत नाही, म्हणजे थोडं थोडं चालतं, पण हे घालून चालता येणार नाही. फक्त आज बोरन्हाणसाठी त्यांनी घालतील, जसं बाळ चांगलं चालायला लागेल त्यानंतर हा रेग्युलर त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा हा घालणार आहे. तर मी या ठिकाणी बघा या ठिकाणी एक टच बटन लावलं, त्यानंतर या ठिकाणी तीन टच बटन लावले आणि त्यानंतर आतल्या साईडला या ठिकाणी तीन टच बटन लावले. आणि नंतर आपली ही शिलाई मार्जिन आहे तर शिलाई मार्जिन दोन दोन इंच ठेवली की जेणेकरून हे दोन वर्षाचं बाळ होईपर्यंत हा परकर पोलकं बाळाला व्यवस्थित बसेल. आत्ता ह्यांचं संक्रांत निमित्त जे बोरन्हाणं आहे त्यासाठी हे ड्रेस घालणार आहे. तर हा ड्रेस कसा झाला मला नक्की सांगा आणि हा ब्लाऊज मी कसा शिवला, कोणाकोणाला पाहायचा आहे ह्याची शिलाई तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की मी लवकरच त्याचा व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर अशा पद्धतीने घेतलं. बरं, ह्याचं मग परत काही मैत्रीण म्हणतील ताई तुम्ही शोल्डर किती घेतली, मोंडा उंची किती घेतली. तर याची घडी मी साडेसहा घेतली प्लस दीड इंच घेतली, शोल्डर साडेचार घेतली, गळा रुंदी दोन इंच घेतली, मागील गळा एक इंच, पुढील गळा दोन इंच घेतला, मोंडा उंची पावणे पाच घेतली आणि ब्लाऊजची उंची साडेदहा आहे आणि बाही उंची साडेतीन आहे. अशा पद्धतीने मी अंगरक्का का ब्लाऊज शिवला. छोट्या एक ते दोन वर्षाच्या मुलीसाठी बरोबर बसेल, व्यवस्थित दिसेल. तर हा ड्रेस परकर पोलकं कसं झालं मला नक्की कळवा.